नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आमच्या घरी बनणार आहे pithla आणि भाकर. आमच्या इकडे ना pithla जे आहे ते कुळीतच्या पिठाचा बनवला जातो. गावाला पण म्हणजे कोकणात पण आणि मुंबईला पण आम्ही कुळीतच्या पिठाचा pithla बनवतो आणि खरंच भारी लागतो. आणि आज खास त्याची आई आपल्याला रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर आता आम्ही आहे pithla बनवायला सुरुवात करतोय आणि इकडे बघताय एवढी आपण सामग्री घेतलेली आहे. आई, याच्यामध्ये काय काय आहे?
तर हा कुळथाचा मी पीठ इथे घेतलेला आहे. हे कुळीत ना गावचेच आहेत. गावचे कुळीत ना भाजायचे चांगले भाजून मी हा पीठ बनवला आहे दात्यावर दळून. दात्यावर दळून पीठ केलेलं आहे.
गावच्या जात्यावरच आहे मस्त.
हा गावचा.
आणि कुळीत पण गावचेच आहेत, गावच्या शेतात पिकवलेले आहेत.
हा कुळीत पण गावचेच आहे शेतातले.
तर तो आपण इकडे त्याचं पीठ बनवून घेतलेला आहे जात्यावर दळलेला.
हा कुळीत आणि हा कांदा घेतला एक मोठा आणि हा कोथिंबीर घ्यायचा. कोथिंबीर थोडा जास्तच घ्यायचा.
चिरून घेतलेला आहे तो पण.
हा चिरून घेतलेला आहे. इथं 4 मिरच्या घेतलेल्या आहेत.
अच्छा,
इथं 5 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत.
ह्या मोठ्या लसणीच्या पाकळ्या आहेत, त्या 5 घेतलेल्या आहेत.
हां हां नाही इथं 7-8 मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत.
छोटी असेल तर जास्त घेऊ शकता. तर एवढी आपल्याला नॉर्मली सामग्री लागणार आहे.
तर पहिला मी आधी मिरची आणि लसूणचा ठेचा करून घेते.
मिरच्याने लसूण ठेचणीमध्ये टाकायचं आहे आणि मस्तपैकी ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर इथे बघताय आपला जो ठेचा आहे मिरची आणि लसणाचा तो रेडी झालेला आहे. तर आणि इकडे आपण कढीपत्त्याची पानं पण ना थोडीशी हलकीशी चिरून घेतलेली आहेत. आणि आता आई इकडे पीठ भिजवते ना.
मी हा पीठ भिजवून घेते. त्याच्यात मीठ घालते अर्धा चमच, आपल्या अंदाजात.
अर्धा चम्मच मीठ घालून घेतलंय,
पहिला भिजवून घेते.
आतमध्ये पाणी घालून घेतलंय आपण आता.
आणि आपल्याला pithla ना घट्टच बनवायचा आहे भाकरीशी खायला, त्यासाठी पीठ पण ना जास्त पातळ नाही करायचं आहे.
आता इथे जे आहे आम्ही पॅन गरम करायला ठेवला होता आणि वरतून आता तेल घालून घेतलंय. आम्ही फोडणी द्यायला इथे सर्वात पहिलं राई घालून घेतोय.
राई, कांदा, हा बारीक केलेला कढीपत्ता घालते आणि या ठेचा घालते, लसूण मिरचीचा ठेचा केलेला तो. कसं पिठलं केलं ना आपण, पिठलं की ना शक्यतो तर पॅनमध्येच घालायचं, कारण पॅनमध्ये ना चिपकत वगैरे नाही, मस्त पॅनमध्ये होतो.
आता कांदा आहे ना तो जास्त लाल नाही करायचा, असा ब्राऊन कलर जास्त करायचा नाही, असा मीडियमच ठेवायचा.
म्हणजे हलकासा ना कच्चा ठेवायचा आहे, कारण पिठल्याबरोबर जे कांद्याची कॉम्बिनेशन असतो ना कच्च्या कांद्याची, ती खूपच जास्त छान लागते.
आता मी हळद घालते हा.
इथे आपण आता 1.5 चम्मच हळद टाकलेली आहे.
आता हा मी पीठ पिठल्याचं घालते हा. आणि हे ना सारखं हलवीत बसायचं हा. सारखं ना pithla होईपर्यंत हलवीत राहायचं.
आता बघतोय वरतून मस्तपैकी आम्ही कोथिंबीर टाकलेलं आहे. तर मित्रांनो आता बघताय आपला जो pithla आहे एकदम मस्तपैकी रेडी झालेला आहे, एकदम भारी दिसतोय. तर आमचा pithla बनवून झालेला आहे आणि आई इकडे जी आहे तांदळाची भाकरी रेडी करते बघताय. पिठल्याबरोबर ना तांदळाची भाकरी आई छान लागते ना.
हा, pithla आणि तांदळाची भाकरी खायची ना मजाच वेगळी पावसाळ्यात.
आता बाहेर पाऊस पण पडताय ना, मस्त थंड वातावरण झालंय. आणि आता तवा इकडे बघताय आईने गरम केलाय. तर मंडळी आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत आणि बघताय आज आपण स्पेशल कुळीचा pithla बनवला होता आणि सोबत बघताय एक पापड घेतलेला आहे आणि कांदा आहे, कांदा पण आम्ही ठेसून घेतलेला आहे हाताने. आणि बघताय ही मस्त डाळ रेडी झालेली आहे आणि आज आपला हा मस्तपैकी पिठल्याचा बेत आहे आणि सोबत आई पण आहे. आता आम्ही जेवायलाच बसलो ॲक्च्युली. आणि कसं आई, pithla आणि भाकरीच्या खूप अशा आठवणी असतात ना आपल्या.
हो, हा असं ना पावसाळ्यात ना थंडी अशी वाजते ना, मग थंडीच्या टायमात थंडी लागायला लागली ना की हा मस्त गरम गरम असा कुळथाचा pithla आणि ठेचलेला कांदा खायची मजाच वेगळी.
आणि कोकणातली म्हणजे एकदम फेमस पदार्थ आहे pithla म्हणा, हा pithla डांगर झुणका एकदम खायची मजा असते.
हा हा, pithla भाकरी हे तर नेहमीच असतं आपला पावसाळ्यात, म्हणजे हा पावसाळ्यात थंडीत, कारण थंड टायमात ना मोसममध्ये हा गरम, हा कसा pithla गरम असतो ना कुळथाचा, नाही गरम असतो तर खायचे असतात.
हा. आणि तुझी कोणती आठवण सांगशील पिठलाची?
<laughs> माझ्या pithla आणि आम्ही कांदा कसं असं ठेसायची हाती रानात जायची तेव्हा लावणीला, आणि असं pithla आणि कांदा ठेसून खायची मजाच वेगळी.
हा. हो. लावणीला खास करून आता सकाळ सकाळ घरी मस्त pithla आणि भाकर बनवायची आणि तोच पूर्ण डबा घेऊन कांदा वगैरे घेऊन हा शेताच्या बांधावर जाऊन हा दुपारच्या जेवणाचा बेत हाच असायचा.
लावणीला शेतावर खायला, शेताच्या बांधावर खायला ती मजाच वेगळी.
आणि मस्त हा बघते म्हणून आम्ही आज कांदा पण आहे ना पूर्ण हाताने ठेचून घेतलेला आहे. ते बोलतात ना ती, हा
बघायला टेस्ट ती वेगळी असते टेस्ट ना, हाताने ठेचलेली कांद्याची टेस्ट वेगळी असते आणि आपण सुरीन कटिंग करतो ती टेस्ट वेगळी असते.
हा तो फील घेण्यासाठी आम्ही पण हाताने ठेचलाय, गावची फील येण्यासाठी. आणि बघते आज आपला हा pithla मस्त.
तर आता जेवायला बसलो या सर्वांनी जेवायला.
तर आज आपण pithla bhakriची रेसिपी दाखवलेली आहे. तर तुम्ही पण ना असा pithla बनवून बघा ही रेसिपी आणि आम्हाला कमेंट करून सांगा की कसा तुमचा pithla झाला तो pithla bhakar.
पूर्ण कोकणी पद्धतीने, हा, आणि खास करून कुळीतच्या पिठाचा बनवलेला आहे.
कोकणी पद्धतीने बनवला आहे.
अजूनही कोणत्या पिठाचा बनवतात?
असं pithla उडदाचा पण बनवतात, तो डांगार बोलतात आणि कुळदाचा pithla.
हा हा, आणि
आणि काही लोक म्हणजे चण्याच्या पिठाचा पण बनवतात, बेसनचा.
हा बेसनचा ना,
हा, पण आमच्याकडे कसं कुडीत पिकतात ना, मग आम्ही कुळदाचाच बनवतो.
हा हा छान लागतो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
कुळदाचा.
आणि व्हिडिओ आवडली असल्यास काय करायचं आहे, लाईक करा नक्कीच, आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा.
तर भेटूया पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.